आज आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे मी जवळपास आता मला न्यायमूर्ती म्हणून बावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या बावीस वर्षात अनेक इमारतींचं आणि न्यायालयांचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली परंतु माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे जे दोन कुठले कार्यक्रम असतील तर ते म्हणजे कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि मंडणगड येथील तालुका इमारतीचं उद्घाटन खरं म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला ही बाब नजरेस आली की बाबासाहेबांचा जो मूळ तालुका आहे मंडणगड ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे स्थित आहे तिथे न्यायालयाची इमारतच नाही दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन महामहीम राष्ट्रपती श्री रामनाथजी कोविंद यांच्यासोबत मी आंबोडेला जाण्याचा योग आला होता आणि बाबासाहेबांच्या जे मूळ गाव आहे तिथे जे स्मारक उभारणार आहे म माननीय मुख्यमंत्र्यांनी आताच त्याची घोषणा केली तिथे जाऊन बाबासाहेबांच्या प्रति आदरांजली व्यक्त करण्याची संधी मला प्राप्त झाली आणि त्यावेळेला लक्षात आलं की इथे न्यायालयच नाही आहे आणि त्यानंतर आमचे बार काउन्सिल ही नेहमीच ॲक्टिव्ह असते महाराष्ट्राची बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी ही बाब उचलली तत्कालीन अध्यक्ष मिलिंद पाटील होते की महाडला न्यायालय तयार झालं पाहिजे आणि तेव्हाचे उपमुख्यमंत्री आणि कायदा मंत्री, मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत आम्ही ही बाब पोचवली आणि मला आनंद आहे की अतिशय कमी वेळामध्ये देवेंद्रजींनी मंडणगड इथे न्यायालय सुरू करण्याचा शासनास्तरावरती निर्णय घेतला आणि त्यानंतर आठ ऑक्टोबरला एका रत्नागिरीला रवींद्रनाथ टागोर यांच्या मुरलचं उद्घाटन करण्याकरता सात ऑक्टोबरला मी आलो होतो तर त्याला जोडून हा आठ ऑक्टोबरला कार्यक्रम घेण्यात आला न्यायालयाचं उद्घाटन झालं आणि देवेंद्रजींनी त्याच वेळेला म्हटलं की नुसतंच न्यायालयाचं उद्घाटन आपण नाही करू तर न्यायालयाच्या बिल्डिंगचं भूमिपूजनसुद्धा करू की अतिशय सुंदर इमारत इथे उभं होईल आणि त्यांनी त्याच वेळेला डिक्लेअर केलं होतं की या बिल्डिंगच्या उद्घाटनाकरता मी आणि गवई साहेब आम्ही दोघेही येऊ आम्ही दोघेही आलो पण वेगळ्या कॅपॅसिटीमध्ये आलो त्यावेळेला देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते आता मुख्यमंत्री आहेत एकनाथजी त्यावेळेला मुख्यमंत्री होते मी त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाचा न्यायमूर्ती होतो आणि आता भारताचा सर्वोच्च भारताचा सरन्यायाधीश म्हणून या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता येत आहे हा मी माझ्यासाठी अतिशय गौरवाचा क्षण समजतो मी नेहमीच म्हटलं आहे की माझ्यासाठी कोल्हापूरचं खंडपीठ आणि मंडणगडची न्यायालय हे एक स्वप्नपूर्ती ज्याला म्हणतो आपण ते राहिलेलं आहे मंडणगडला न्यायालय व्हावं हे तर माझी इच्छा होती परंतु मंडणगडच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्याची मला संधी मिळेल हे माझी अपेक्षा नव्हती खरं म्हणजे हा योग जो आलेला आहे तो माझ्यासाठी दुग्ध शर्गरा योग आहे आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासनाचं कायदा विभाग महाराष्ट्र शासनाचं पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मंडणगडच्या नवीन इमारतीचं भारताचा सरन्यायाधीश असताना उद्घाटन करण्याची संधी दिलेली आहे खरं म्हणजे माझ्यासाठी आनंदाची बाब आहे की बाबासाहेबांशी ज्या ज्या जागांचा संबंध आला त्या ठिकाणी न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन किंवा भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली मागच्याच वर्षी आम्ही त्यावेळेला देवेंद्रजी होते एकनाथजी पण होते आम्ही महाडच्या इमारतीचं भूमिपूजन केलं आताच आपण यशवंत चावरेंच्या पुस्तकाचं त्यांनी महाडचा जो सत्याग्रह आहे त्या सत्याग्रहाचा इतिहास त्या केसमध्ये त्यांनी बाबासाहेबांनी स्वतः वकील म्हणून केलेलं काम याचं पूर्ण रेकॉर्ड त्या पुस्तकामध्ये इतिहासाच्या रूपानं आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला आहे मी माननीय यशवंत आवडेंचंसुद्धा अभिनंदन करतो की त्या पुस्तकाच्या रूपानं नवीन पिढीला बाबासाहेबांनी जो माणूसकीविध लढा दिला होता या माणसाला या देशातील जो उपेक्षित आहे त्याला माणूस म्हणून लग्न करता काय लढा दिला होता त्याची माहिती या पुस्तकाच्या रूपानं आपल्याला मिळणार आहे देवेंद्रजींनी उल्लेख केला की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही बिल्डिंग्स उभारण्यात झाल्या त्यात माझं महत्त्वाचं योगदान आहे परंतु मी जाहीरपणे कबूल करू इच्छितो की जर महाराष्ट्र शासनाचं जर संपूर्ण सहकार्य झालं नसतं तर आजचा जे आपण महाराष्ट्रामध्ये जे बघतो इन्फ्रास्ट्रक्चर फार चांगल्या रीतीनं उभं झालेलं आहे ते झालं करता आलं नसतं काही अँगल्समधून काही लोक अशी टीका करत असतात की महाराष्ट्र हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत खूप मागासलेलं आहे मी त्याला उत्तर देऊ इच्छित नाही परंतु जे कोणी टीका करतात त्यांना मी एवढीच विनंती करेल की त्यांनी एकदा नाशिकची जी नवीन इमारत झालेली आहे ज्याचं पंधरा वीस दिवसापूर्वी मी उद्घाटन केलं नागपूरची जी इमारत आहे ज्याचं मागच्या दीड दोन वर्षापूर्वी मी सरन्यायाधीश असताना आदरणीय देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आणि आमचे नितीनजी गडकरी केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत त्या बिल्डिंगचं उद्घाटन केलं किंवा कोल्हापूरमध्ये वीस दिवसामध्ये जो जुन्या इमारतीचा कायापालट करून दाखवला आणि विविध तालुक्यांमध्ये ज्या इमारती उभ्या होत झाल्या माझा जो मूळ तालुका आहे दर्यापूर त्या इमारतीचं दोन महिन्यापूर्वी मी उद्घाटन केलं आज मंडणगडची इमारत पाहिली मी अभिमानानं सांगू शकतो की देशातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये या स्तरीचं न्यायालय असणार नाही एवढं एवढ्या सुंदर बिल्डिंग कुठल्याही देशाच्या तालुक्यामध्ये राहणार नाहीत मंडणगड मागासला तालुका आहे कोकणातील एक दूरस्थ तालुका आहे अशा ठिकाणी हे इमारत आपण अतिशय चांगल्या रीतीने उभं केलं याबद्दल मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस चौदापासून ते मुख्यमंत्री होते त्यानंतर न्यायालयीन याच्यामध्ये आम्हाला त्यानंतरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचंसुद्धा सहकार्य लाभलेलं ला। आहे आणि त्यानंतर एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी यांची तर टीम होतीच तर त्या टीममधून आताच जसं सा एकनाथजींनी सांगितलं की कुठलाही विषय आला न्यायालयाचा की आम्ही एका मिनटात मान्य करतो मला देवेंद्रजी कानावर सांगत होते, होते की मॅडम उभ्या जरी झाल्या उभ्या होत्या होत्याच आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही बसून जा तुता प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे मी खरोखर महाराष्ट्र शासनाचं या प्रसंगी अभिनंदन करू इच्छितो की आभार मानू इच्छितो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट करता फार सकारात्मक असं हे दिलेलं आहे आणि मी नेहमीच म्हणत राहिलेलो आहे की शासनाचे जे तीन विंग आहेत एक्झिक्युटिव्ह ज्युडिशरी किंवा लेजिस्लेचर या तिन्ही विंग घटनेने या देशाच्या नागरिकांना न्याय देण्याकरता त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता केलेले आहे आणि सेपरेशन ऑफ पॉवर्स जरी आपण ती डॉक्टर मान्य करतो पण ते सेपरेशन म्हणजे एकमेकाचा विरोध असा नाही आहे जोपर्यंत आम्ही नेहमीच म्हणतो की जो ज्युडिशरी डज नॉट हॅव्ह अ पॉवर ऑफ स्वॉड ऑर अ पॉवर ऑफ पर्स अँड देअरफॉर वी ऑलवेज हॅव टू बी डिपेंडेंट ऑन द एक्झिक्युटिव्ह ऑर द सेम आणि एक्झिक्युटिवनी आणि ज्युडिशरीनी जर समन्वयाने ज्युडिशरीच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं कार्य केलं असेल तर त्यामध्ये काहीही गैर नाही आहे कारण की अल्टिमेटली या देशातील जो शेवटचा नागरिक आहे त्यापर्यंत न्याय पोचवण्यासाठी शासनाची मग ते एक्झिक्युटिव्ह असो मग ते लेजिस्लेचर असो की ते ज्युडिशरी असो त्यांची जबाबदारी आहे मी या प्रसंगी उल्लेख करू इशील की या खरं म्हणजे दोन वर्षामध्ये एवढी मोठी आणि एवढी सुंदर इमारत उभी करणं ही काही सोपी गोष्ट नव्हती परंतु महाराष्ट्र शासनाची जसं देवेंद्रजींनी डिक्लेअर केला होता दोन वर्षापूर्वी याच ठिकाणी कार्यक्रम झाला होता याच ग्राउंडवरती झाला होता त्याच्यामुळे त्यांनी तो शब्द पाळला परंतु मुख्यमंत्र्यांकडे मुख्य भरपूर कामं असतात जोपर्यंत त्यांचे जे बाकी एक्झिक्युटिव्ह विंगचे जे लोक आहेत त्यांची त्यांना साथ मिळत नाही तोपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकत नाही मी या प्रसंगी जाहीरप्रमाणे या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हा जि... कले तत्कालीन कलेक्टर देवेंद्रजी सिंग यांचा उल्लेख करू इच्छित की मला जेव्हा जेव्हा मी दामदार साहेबांशी किंवा कर्निक साहेबांशी फोन संवाद साधायचो ते म्हणायचे की इथले तरुण कलेक्टर हे आउट ऑफ द वे जाऊन मदत करतायत काही अडचणी आल्यामध्ये आहे तर त्यांनी रत्नागिरीवरून लेबर पाठवले की जेणेकरून या बिल्डिंगचं काम कारण आम्ही पहिल्यांदा सतरा ऑगस्ट ठरवली होती तोपर्यंत काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला परंतु पावसामुळे तोपर्यंत होऊ शकलं नाही आणि त्याच वेळेला आम्ही कोल्हापूरला डिक्लेअर केलं होतं की आज खरं म्हणजे मी व्हिएतनामला राहणार होतो पण मी माझा व्हिएतनामचा दौरा कॅन्सल करून काल मी व्हर्च्युअली जॉईन झालो आणि आज त्याच कोल्हापूरलाच डिक्लेअर केलं होतं की बारा ऑक्टोबरला आपण मंडणगडचं उद्घाटन करू अगोदर मी फक्त नाशिकचं उद्घाटन केलं देवेंद्रजी काही कारणामुळे उपस्थित राहू शकले नाही पंतप्रधानांसोबत कार्यक्रम असल्यामुळे पी डब्ल्यू डीचं जर एकेकाळी असा असं प्रिझम्शन होतं की पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटचं जर काम असेल तर ते खराबच असलं पाहिजे आणि वर्ष दोन वर्षामध्ये ती बिल्डिंग खराब होऊन जाईल परंतु अलीकडच्या काळात मी बघतो आहे की पी डब्ल्यू डीनी जे जे कामं केलेले आहेत ते अतिशय असे केलेले आहेत मी पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट त्याचप्रमाणे त्यांचे जे सुप्रीम इंजिनियर आहेत कुलकर्णी त्याचप्रमाणे सुखदेवे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आमच्या नागपूरच्या आहेत त्यांचंही अभिनंदन करू इच्छितो आज आपण एक नवा पायंडा बिळा पाडला की ज्या कामगारांमुळे ही बिल्डिंग उभी राहू शकली ज्या कामगारांचं या बिल्डिंगच्या उभारणीमध्ये मोलाचं योगदान आहे त्यांचा आपण त्यांना मंचावरती बसून सत्कार केलेला आहे मला वाटतं ते खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराला आपण पूरक असं कार्य केलेलं आहे या बिल्डिंगमध्ये अनेक अशा अडचणी आल्या मी ज्यावेळेला दोन हजार सतरामध्ये मुंबईला आलो आणि इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचा अध्यक्ष झालो तर त्यावेळेला माझ्यासोबत रेवती मोहिते डेरे मॅडम आणि न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांनी सोबत अनेक असे प्रोजेक्ट मंजूर केले कार्यान्वित केले आणि पूर्णत्वात आणले आता सध्या मकरंजी इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचं अध्यक्षपद भूषवत आहेत त्यांनी आणि माझंच आमदार तर मला वाटते महिन्यातून कमीत कमी दोन तीनदा त्यांची इथे चक्कर व्हायची आणि स्वतः त्यांनी लक्ष घालून अतिशय सुंदर अशी इमारत पूर्ण करण्यासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा जो सुप्रीम कोर्टात आपण उभा केला आहे त्याच प्रकारचा पुतळा व्हावा अशी त्यांची इच्छा होती त्यांनी मुरल्स करता स्वतः वाटते पेनला गाऊन त्या कलाकारांकडून करून घेतले त्यांचं मी या प्रसंगी खरोखर कर अभिनंदन करू इच्छितो आणि तो पुतळा तयार होणं शक्य नव्हतं एवढ्या कमी वेळात परंतु सुप्रीम कोर्टात ज्यांनी पुतळा बनवला ते आमचे दिल्लीचे स्कप्टर नरेश कुमावत यांना मी विनंती केली आणि त्यांनी के लवकरात लवकर ताबडतोब हा पुतळा तयार करून दिला त्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करू इच्छितो या पूर्ण महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पूर्णत्वास नेण्यास आमचे ज्युडिशियल ऑफिसर विलास गायकवाड हे नेहमीच हायकोर्ट आणि गव्हर्मेंट याच्यामध्ये एक दुवा साधण्याचं काम करत असतात त्यामुळे त्यांचा या ठिकाणी नामोलीख करणं गरजेचं होईल संग्राम देसाई आणि उदय सावंत यांच्याबद्दल तर काही बोलायची आवश्यकता नाही जर उदय सामंतांनी स्वतः लक्ष घातलं नसतं आणि संग्रामनी त्यांच्या पाठीमागे रेटा लावला नसता तर आजचा हा प्रसंग कदाचित या दिवशी पूर्णत्व येऊ शकला नसता मध्यंतरी काही अडचणी आल्या आणि तातडीने त्यावेळेला मग निर्णय घेण्यात आला आराध्यासाहेब चीफ जस्टिस असताना की विनोद जाधव यांची इथे बदली करण्यात यावी की जेणेकरून या कामात ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी दूर होतील आणि मी याप्रसंगी विनोदजींचंही अभिनंदन करू शकतो करू इच्छितो त्यांचे आभार मानू इच्छितो की त्यांनी अतिशय बारीकरीत्या लक्ष घालून आणि अतिशय मेहनत करून ही बिल्डिंग या तारखेपर्यंत पूर्ण करण्यासाठी जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांच्या प्रयत्नांमुळे आमचे मुंबईचे जे वकील मित्र आहेत ते उपस्थित आहेत आणि त्यांनी लायब्ररीकरता पुस्तकं डोनेट केलेले आहेत त्यांचाही सुद्धा मी या प्रसंगी जाहीरपणे आभार मानू इच्छितो या प्रसंगी मी एवढंच म्हणू इच्छित की आज आपण बाबासाहेबांच्या जी घटना दिलेली आहे त्या घटनेनुसार पूर्ण देश काम करतो आहे आणि बाबासाहेबांच्या घटनेमुळेच आज आपण बघतो आहोत की देश प्रगतीपथावरती आहे देश एक संघ आहे बघतो बीट द टाइम्स ऑफ वॉर और टाईम्स ऑफ पीस देशामध्ये इंटरनल इमर्जन्सीसुद्धा आल्या परंतु देश हा अखंड राहिला आणि जेव्हा आपण आपल्या शेजाऱ्यांसोबत आपल्याला आपण कम्पेअर करतो मग ते नेपाळ असो किंवा बांगलादेश असो किंवा श्रीलंका असो तिथली परिस्थिती आणि आपली परिस्थिती यामध्ये जो अतिशय डिफरन्स आहे तो माझ्या मते भारतीय राज्यघटनेमुळेच आहे बाबासाहेबांनी शिंदेसाहेबांनी म्हटल्याप्रमाणे की जोपर्यंत या देशामध्ये दे सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण होणार नाही तोपर्यंत राजकीय लोकशाही काही अर्थाची नाही असं आपल्या पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं आणि आपण जे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करतो ठिकठिकाणी न्यायालय उभार कर, करतो तो इट इज वन ऑफ द वेज ऑफ द जस्टिस रिचिंग टू द डोअर स्टेप्स ऑफ द लिटिगन न्याय हा पक्षकाराच्या दारात पोहोचला पाहिजे आणि म्हणून डिसेंटलायझेशनला आपण मान्य मान्य करतो ठिकठिकाणी न्यायालय उभार करतो याप्रसंगी मी आनंद व्यक्त करू इच्छितो की बाबासाहेबांच्या जो जिल्हा तालुका आहे बाबासाहेब ज्या रत्नागिरी जिल्ह्यात होते बाबासाहेबांनी ज्या रत्नागिरीमध्ये एक महत्त्वाचा खटला चालवला त्या रत्नागिरी जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी आंबोडे आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे तिथे त्यांचं स्मारकही होईल उदय सांगितलं की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासकीय जयंती तिथे साजरी करण्यात आली त्यांचं अभिनंदन करतो आणि इमारत झाली आहे इमारत सर्व सोयींनी उपयुक्त आहे मी मान्य अमृता जोशी त्याचप्रमाणे लोखंडेजी या दोघांचंही अभिनंदन करू इच्छितो त्याचप्रमाणे पूर्ण बारचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांना अतिशय सुसज्ज अशी इमारत मिळालेली आहे या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला जो लास्ट सिटिझन आहे त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फुल ना फुलाची पाकडे म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील आदरांजली राहील बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये मला या न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन करता आलं आणि एक बाबासाहेब बाबासाहेबांवरती वामन कर्डक यांनी एक फार सुंदर अनेक त्यांनी गाणे लिहिलेले आहेत त्यातलं कविता लिहिलेल्या आहेत कोटी कोटी पुढे उदाहरणले भीमा तुझ्या जन्मामुळे त्या कोटी लोकांमधील मी सुद्धा एक आहे बाबा बाबासाहेबांच्या घटनेमुळे बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या भारतीयाचा सरन्यायाधीश होण्याची मला संधी मिळालेली आहे आणि या भारताचा सरन्यायाधीश म्हणून बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये येऊन त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करण्याची आपल्या सर्वांच्या सोबत मला जी संधी मिळाली